नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज आपल्या महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे एकतीस मे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आज तुम्हाला सगळी कामं, तुम्ही कुठली कामं जे आपण महिना म्हणजे दुसरी तारीख म्हणजे उद्या एक जून उलटल्यानंतर तुम्ही हे काम करू शकत नाही, म्हणून तुम्ही कुठेही असाल बाहेर, मला माहिती आहे आपण अंगणवाडी सेविका सुट्टीवर आहात, तरी तुम्ही कुठेही असाल तरी ही कामं तुम्ही चेक करा आणि एकदा पाहून घ्या. तुम तुम्हाला आज दहा वाजेपर्यंतचा वेळ आहे. जर तुमचे हे कामं राहिले असतील तर लगेच तुम्ही ती चेक करा. आता मी तुम्हाला एककडून सगळी कामं दाखवणार आहेत की जे आपली तारीख बदलल्यानंतर आपण करू शकत नाही. आधी आपण डॅशबोर्डला जायचं, म्हणजे इथे तुम्ही चेक करायचं. हजेरी तर आपली रोजचीच असते. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, जे आपलं मॉड्यूल आहे गृहभेटी मॉड्यूल, तर इथं तुम्हाला आधी जाऊन आधी इथं गृहभेटी या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, इथं क्लिक करून गृहभेट आधी पूर्ण करायची. आता तुम्हाला एक दाखवून देते की तुम्ही इथंच जाऊन क्लिअर करा, जेणेकरून आपलं काम, कारण की एक तारीख बदलली म्हणजे त्या गृहभेटी आपल्या लेटमध्ये येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही गृहभेटी आधी देऊन टाका. आता जर जून महिन्याच्या असतील, तुम्ही हे पण बघू शकता की जर खाली जून महिन्याची तारीख दिलेली असेल की जून महिन्यापर्यंत आपण देऊ शकतो, तर त्या लेटमध्ये येणार नाहीत. परंतु जर त्या मेमधल्याच असतील तर मेच्या मात्र तुमच्या तुम्ही जर उद्या त्या द्यायला जाल तर त्या गृहभेटी ह्या लेटमध्ये दाखवतील. त्याच्यामुळे जर तुमच्या तशा असतील तर तुम्ही लगेच त्या गृहभेटी देऊन टाका. आता मी एक गृहभेट माझी दिसत आहे जिला मी देऊन हे करते, म्हणजे जेणेकरून ती माझी गृहभेट अपूर्ण राहणार नाही. आणि त्याच्यानंतर परत जा. अशा पद्धतीने आपल्याला हे काम पूर्ण करून घ्यायचं. हे खूप महत्त्वाचं काम आहे. तुम्ही इथून पण करू शकता किंवा तुम्ही इथं आपल्याला जो टूल बार दिलेला आहे बघा, इथं आपण होम पेजवर येतो, इथं आपण लाभार्थ्यांमध्ये जातो, इथं आपण डेली ट्रॅकर भरू शकतो, इथं आपण गृहभेटी देऊ शकतो आणि इथं जाऊन देखील आपल्याला खूप सारी कामं करायची असतात. तर आता मी तुम्हाला हे जे आणखीचं ऑप्शन आहे इथं जाऊन देखील दाखवणार की हे देखील तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर आता सर्वप्रथम आपण जे डॅशबोर्ड आहे डॅशबोर्डवरचं बघून घेऊ. आता झालं गृहभेटींचं, त्याच पद्धतीने तुम्हाला वजनांचं देखील बघून घ्यायचं आहे. जर तुमचा शून्यचा आकडा असेल म्हणजे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तर हे एक झालं. तर हे तुम्ही डॅशबोर्ड चेक केल्यानंतर एवढं सगळं तुम्हाला बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बॅक जायचं आहे आणि बॅक गेल्यानंतर बॅक तर आपलं जे आणखीचं चिन्ह आहे तर आणखीच्या चिन्हावर जाऊन आपले बरीच सारी कामं असतात, ती देखील तुम्हाला आज करून घ्यायची आहेत. मग त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रमाचं मॉड्यूल हे जाऊन देखील तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे आणि ते जर तुम्ही पूर्ण केलं नसेल तर ते मात्र तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं. बघा त्याच्यामध्ये जाऊन जर तुमचं व्ही एच एन डीचा कार्यक्रम भरायचा बाकी असेल तर तो तुम्ही लगेच भरा. हे बघा, अशा पद्धतीने हे काम पूर्ण पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता म्हणजे व्ही एच एन डी भरलेली आहे, लगेच बॅक जायचं म्हणजे चेक करा फक्त आज, आणि जर राहिलं असेल तर ते त्वरित भरून घ्या. याच पद्धतीने आपल्याला जे सी बी कार्यक्रम असतात ते देखील आपले दोन भरलेले आहेत का हे चेक करा आणि जर भरले नसतील तर तुम्ही नक्कीच ते कार्यक्रम नोंदवून घ्या. तर हे एक ज झालं, हे खूप महत्त्वाचं आहे. तर याच्यातले आपण दोनच कार्यक्रम भरतो. त्याच पद्धतीने याच्यातले आपण ए डब्ल्यू सी स्थिती ही देखील दररोज भरत असतो. तर ही देखील आपण जर भरली नसेल तर ही चेक करा आणि आता याच्यानंतर रेग्युलर ती भरत चला. आणि मी माग जवळजवळ जशा अंगणवाडी सेविका ताईंना सुट्ट्या लागल्या आणि मदतनीस ताई कामावर आल्या तर त्यांना ए डब्ल्यू सी स्थितीचं भरण्याचं महत्त्व सांगितलं, जेणेकरून याच्यामध्ये जवळजवळ अर्ध्याच्या वर माहिती ही मदतनीस ताईची आहे. त्याच्यामुळे आवर्जून ही जर सेविकेला आठवण नसेल तर मदतनीस ताईने देखील आठवण देऊन हे भरणं खूप आवश्यक आहे. आता सेविका कामावर हजर राहिल्या म्हणजे त्या भरतीलच, परंतु आता सध्या तुम्ही जर तुमच्याकडे फोन असेल तर तुम्ही भरू शकता. हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं, कसं भरायचं, कुठलं ऑप्शन भरायचं, अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि ए डब्ल्यू एस प्रोफाईल म्हणजे ही मदतनीसची प्रोफाईल जर तुमचं काम अजूनही अपूर्ण असेल, तुमचं जर आधार कार्ड अपडेट झालं नसेल तर लवकरात लवकर अपडेट करा आणि तिथं तुम्ही ते आधारावर जशीच्या तशी माहिती टाका, म्हणजे आधार व्हेरिफिकेशन जे आहे मदतनीस ताईचं ते होऊन जातं आणि सेविकेची प्रोफाईल ही वर असते. तर तुमचंही जर राहिलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये अडचण येणार नाही अशा पद्धतीने. आणि त्याच पद्धतीने सर्वेक्षण, तुमचं कुटुंब सर्वेक्षण जर दिसत नसेल तर मी तुम्हाला मागे पण बोलली ते आता परत एकदा सांगते की हे जे आपलं लॉगआउटचं ऑप्शन आहे ते बघा, इथं लॉगआउटच्या ऑप्शनवर याच्यावर क्लिक करायचं, इथून लॉगआउट व्हायचं आणि परत लॉगिन करायचं, म्हणजे तुमचं कुटुंब सर्वेक्षण हे तुम्हाला दिसणार आहे. ज्यांना कुटुंब सर्वेक्षण केलेलं आहे परंतु ते सर्वेक्षण दिसत नाही तर त्यांनी इथून लॉगआउट व्हायचं, याच्यावर क्लिक करायचं, नंतर होय म्हणायचं आणि होय म्हटल्यानंतर परत लॉगआउट झाल्यानंतर परत लॉगिन करायचं, म्हणजे आपला मोबाईल नंबर टाकायचा, लॉगिन नंबर, आणि त्याच्यावर I am P N टाकायचं आणि परत ते पाहायचं, म्हणजे तुमचं जे कुटुंब सर्वेक्षण रजिस्टर आहे ते पूर्ण तुम्हाला भरलेलं जेवढं काम तुम्ही केलेलं आहे तेवढं तुम्हाला दिसणार आहे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एवढीच कामं म्हणजे वजन उंची च्या संदर्भात असेल, होम विजिटच्या संदर्भात असेल किंवा डेली ट्रॅकरच्या संदर्भात असेल किंवा हे जे आपलं आणखीचं ऑप्शन आहे याच्यामध्ये जाऊन आपण कार्यक्रम असतील किंवा तुमचं लाभार्थ्यांचं लसीकरण असेल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तर तुम्ही पाहू शकता लसीकरणचं देखील मॉड्यूल आलेला आहे. लसीकरण जर तुमचं टाकायचं बाकी असेल तर ते लसीकरण देखील तुम्ही नोंदवून घ्या. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुमचे जे राहिलेले कामं असतील तुम्ही कुठेही असाल तिथं चेक करा आणि अपूर्ण असेल तर ते नक्कीच भरून घ्या. तुम्हाला आज रात्री दहा वाजेपर्यंतचा वेळ आहे, त्याच्यामुळे राहिलेली कामं करा, कारण की आजचा दिवस उलटला म्हणजे तुमचं मे महिन्याचं काम हे अपूर्ण दिसेल आणि ते तुम्हाला उद्या करता येणार नाही. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी लवकर व्हिडिओ केला, जेणेकरून तुमचं जे राहिलेलं असेल ते तुम्ही भरू शकता आणि ऑनलाईन काम करायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही जिथं असाल तिथून हे करू शकता. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अजून काही प्रश्न असतील जे मला शक्य असेल, वेळेच्या अभावाने जर कोणाच्या प्रश्नाला उत्तर दिलं जात नसेल तर मी आपल्या सांगू इच्छिते की मी देखील एक सेविका आहे, त्याच्यामुळे जसं शक्य होईल तसं मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.